विद्यार्थी मित्रांनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थातर्फे वेगवेगळ्या परीक्षांचे प्रशिक्षण दिल्या जाते. त्यामध्ये M P S C, U P S C, banking म्हणजे I B P S banking, S S C, police भरती, मिलिटरी भरती किंवा ज्युडिशरीच्यासाठी पण जी एक्झाम होते त्याचीसुद्धा काही दिल्या जाते, प्रशिक्षण दिल्या जाते किंवा महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसचं पण, त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. यामध्ये आता अलीकडे बार्टीतर्फे काय गेलेली आहे, दिनांक वाढवण्यात आली आहे, डेट एक्सटेंड केली गेलेली आहे या प्रशिक्षणाचे अर्ज करण्याची, त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल या सगळ्यासाठी या सगळे प्रशिक्षण जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे याकरिता काय झालेलं आहे, तारीख वाढवण्यात आली आहे. मग यू पी एस सी असो, इथे एम पी एस सी असो किंवा एम पी एस सी जे कंबाईन आहे ग्रुप बी आणि ग्रुप सीचं, त्याच्यानंतर M P S C M E S म्हणजेच जे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस आहे किंवा जे एम एफ सी आहे, banking, I B P S आणि मिलिटरी भरतीसाठी फॉर्म भरण्याची जी आहे तारीख ते काय झाली आहे, एक्सटेंड झालेली आहे. आणि ते दिनांक किती आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ते दिनांक आहे पंचवीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे प पुन्हा तुम्हाला एक संधी दिलेली आहे फॉर्म भरण्याची. तर आपण पुढे जाऊयात आणि याबद्दल माहिती बघूयात. चला, तुम्हाला दिसत असेल बघा इथे जे सी ई टी आहे म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ दिल्या गेलेली आहे. या परिपत्रकातली माहिती मी याच्यामध्ये टाकलेली आहे. तर केवळ बार्टीच नाही, बार्टी यावर्षी काय आहे, होस्ट करत आहे सगळ्या एक्झामचं. तर BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti आणि आर टीतर्फे जे जे प्रशिक्षणा सध्या साठी स सध्या ज्या ज्या प्रशिक्षणासाठी फॉर्म भरणे सुरू आहे त्यांची डेट वाढवण्यात आलेली आहे. तर लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासासाठी काय करतं बार्टी किंवा सारथी, महाज्योती आणि आर टी हे वेगवेगळे प्रशिक्षण कार्यक्रम राबवतं. तर त्या अंतर्गत त्या त्या संस्थेसाठी बार्टीच्या वेबसाईटवरून जाऊन तुम्हाला काय करायचे आहे, फॉर्म भरून घ्यावायचे आहे. त्याच्या लिंक तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, कोणत्या लिंकवर कोणत्या कॅटेगरीसाठी फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, जसं बार्टीसाठी जे आहे एस सी प्रवर्ग, टी आर टी आयसाठी आदिवासी प्रवर्ग आहे, एस टी प्रवर्ग सारथीसाठी, मराठा कुणबी महाज्योतीसाठी, O B C V J N T आणि एस बी सी प्रवर्ग आर टीसाठी, पर्टिक्युलरली एस सी कम्युनिटीमधला काही गट जो मा मातंग किंवा इतर तत्सम समूह आहे त्याकरिता ही डेट वाढलेली आहे. बघा, आता जेवढे दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या सत्राकरिता ज्या प परीक्षा होणार आहेत किंवा त्यापुढे ज्या परीक्षा होणार आहेत याकरिता आधीच तुम्हाला प्रशिक्षण दिलं जात आहे त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी, त्याची डेट वाढलेली आहे. आणि ती डेट ही जे पूर्वी होती तीस सातपर्यंत, आता ते वाढली आहे आणि ते पुढे पाहू आपण काय आली आहे. ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. ते डेट किती झालेली आहे, तर ते डेट झालेली आहे वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला परत उपलब्ध करून दिलेला आहे. मग असे जे विद्यार्थी होते ज्यांच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नव्हतं, त्या इन्कम सर्टिफिकेट अभावी जे फॉर्म भरू शकलेले नाही आहेत त्यांना ही परत संधी आहे की तुम्ही एक दोन दिवसात इन्कम सर्टिफिकेट बनवून फॉर्म भरून घेऊ शकता. तुम्हाला माहीत आहे की इन्कमची लिमिट ही आपल्याला आठ लाखाच्या खाली असावी, ठीक आहे, प्रशिक्षणाकरिता. तर आपण हे बघतो आहे की याची डेट वाढलेली आहे आणि त्याचे काय करून घ्या, तुम्ही फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, पुढे जाऊ. बघा, सामायिक प्रवेश परीक्षा जी आहे याकरिता सदर घोषणा पत्रकाद्वारे काय आहे ऑनलाईन अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत काय देण्यात आलेली आहे, मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि एकोणतीस आठपर्यंत किंवा तीस आठपर्यंत या दोन दिवसाच्या कालामध्ये उमेदवारांना ऑनलाईन अर्जातील काही ठराविक बाबी ज्या चुकलेल्या आहेत त्या दुरुस्त पण करता येतील. यासाठी तो लिंक म्हणजे जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्याच्यामध्ये काय होते तुम्हाला एडिट करण्याचा ऑप्शन पण देईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचे म्हणजे जवळपास तुम्हाला इथूनही आता आपल्याकडे आठ दिवस आहेत, त्यामध्ये जे कागदपत्र तुमच्याकडे उपलब्ध नव्हते, ज्या अभावी आपण फॉर्म भरू शकलेलो नाहीत किंवा ज्या विद्यार्थ्यांना याचा माहितीचा अभाव होता त्यांनी फॉर्म भरून घ्यावा. ठीक आहे, मग पुढे जाऊयात आणि बघूयात माहिती. ठीक आहे, बघा आता मग या प्रशिक्षणासाठी नेमका प्रत्येक वेळेस मला मॅसेजेस येतात किंवा कमेंट्स येतात आपल्या कमेंट बॉक्समध्ये की सर या सगळ्यांसाठी कागदपत्रे काय काय लागतात. तर एक बेसिक कागदपत्रे लागतात बघा प्रशिक्षणाकरिता. जर तुम्हाला पोलीस भरतीचं प्रशिक्षण घ्यायचं आहे तर दहावी बारावीची लागेल, म्हणजे पदवीची आवश्यकता नाही. मग M P S C U P S सीचं घ्यायचं आहे तर कॉमन आहे की आपल्याला पदवी ची काय पाहिजे, डिग्री तुमच्याकडे असावी किंवा प पदवीचं प्रमाणपत्र असावं. मग हे कॉमन डॉक्युमेंट आहे ते बघून घेऊयात आपण. बघा चला, दहावीचं गुणपत्रक आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र, बारावीचं गुणपत्रक किंवा प्रमाणपत्रक आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आणि जर इतर म्हणजे तुम्ही महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस असो, जे एम एफ सी असो किंवा यू पी एस सी असो, एम पी एस सी असो, बँकिंग असो, अशा सर्व याच्यासाठी तुम्हाला पदवीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं काय आहे, आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे यासोबतच पदवी त्याची पात्रताच पदवी आहे. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड असावं, जात प्रमाणपत्र हे मॅन्डेटरी आहे. ज्या ज्या तुम्ही जात प्रवर्गात याल, जसं ओबीसी आहे तर त्याला महाज्योतीच्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा आहे आणि त्याचं त्याला प्रमाणपत्र पण लागेल ज्या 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 गोष्टीसाठी ज्या प्रशिक्षणासाठी तो लाभ घेत आहे. ठीक आहे, हे मॅन्डेटरीच आहेत सगळे डॉक्युमेंट. रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल, असा विद्यार्थी असाच विद्यार्थी लाभ घेऊ शकतो जो महाराष्ट्रातील महाराष्ट्रामधील रहिवासी आहे, कारण ही योजना महाराष्ट्रातीलच विद्याकरिता विद्यार्थ्याकरिता आहे. ठीक आहे, तर डोमेसाईल प्रमाणपत्र असा उत्पन्न सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन आहेत, बरेच मुलं तीन वर्षाचं मागितलं आहे, पण ज्याचं शक्य एक वर्षाचं पण असेल तरी तुम्ही फॉर्म भरून घ्या, कारण असे विद्यार्थी मागच्या वेळेस पात्र झाले होते ज्यांनी एक वर्षाचं पण इन्कम सर्टिफिकेट अपलोड केलं होतं. ज्यांचं तीन वर्षाचं तुम्हाला मिळत असेल तर ते नक्की तीन वर्षाचंच काढून घ्या. ठीक आहे, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो लागतील किंवा सिग्नेचर लागतील, हे कॉमन आहे. पण हे हे जे सात आठ डॉक्युमेंट आहेत ते आपल्यासाठी काय आहे, फॉर्म भरता वेळेस काय अत्यंत महत्त्वाचे, इम्पॉर्टंट आहे, याशिवाय फॉर्म होणार नाही. ठीक आहे, मग पुढे जाऊ आपण. चला इथे बघा ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक, यासाठी पण वारंवार विचारतात सर कुठे जायचं, कुठल्या लिंकवर जाऊन फॉर्म भरायचे आहे. ह्या सगळ्या लिंक मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंक्स लिंकवर तुम्ही क्लिक केला तर डायरेक्ट तो वेब पेज ओपन होईल ज्या वेब पेजवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, मग बघूयात आपण वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी कुठल्या कुठल्या लिंक आहेत. बघा आता इथे आपल्याला दिसेल आता.
हां, बार्टीची लिंक आहे. तर बार्टी तुम्ही Barti C E T dot in जर टाकलं तर डायरेक्ट तुम्हाला बार्टीच्या प्रशिक्षणासाठी काय होईल, लिंक ओपन होईल आणि त्या प्रवर्गासाठी. तर हे हा जो प्रवर्ग आहे हा कुठल्या प्रवर्गासाठी आहे, बार्टीची लिंक एस सी प्रवर्ग, शेड्यूल कास्टसाठी. या लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याच्यानंतर टी आर टी आयची जे लिंक आहे ते तुम्हाला त्या वेबसाईटवर दिसेल. तर बार्टीच्या सी ई टीमध्ये तुम्हाला पुढे टी आर टी आय किंवा हे असं जर तुम्ही टाईप केलं तर डायरेक्ट तो पेज ओपन होऊन जाईल, म्हणजे Barti C E T in slash T R T I. तर हा प्रवर्ग कोणता आहे, एस टी प्रवर्गासाठी ही लिंक आहे. जे एस टी प्रवर्गातील विद्यार्थी त्या प्रशिक्षणासाठी, जे जे प्रशिक्षण आता सुरू आहे त्या प्रशिक्षणासाठी त्या लिंकवर जाऊन फॉर्म भरून घ्यावायचा आहे. त्याच्यानंतर बघू आपण सारथीसाठी. ठीक आहे, सारथीसाठी कुठली लिंक आहे बघा, Barti C E T dot in slash Sarthi. Maratha Kunbi हा जो प्रवर्ग आहे, मराठा आणि कुणबी या प्रवर्गासाठी, तर या प्रवर्गासाठी या लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ह्या सगळ्या लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. महाज्योतीसाठी म्हणजे असा प्रवर्ग जो O B C, S B C आणि व्ही जे एन टीमधले चारही गट, त्या गटामधले विद्यार्थी या लिंकवर जाऊन फॉर्म भरतील. कोणती, Barti C E T dot in Mahajyoti. आणि त्यानंतर आर टी जो आहे, तर आर टीसाठी काय आहे, बा म्हणजे Barti C E T dot in R T. ठीक आहे, तर आणि ह्या म्हणजे विशेषतः मी आर टीसाठी सांगू इच्छितो की जे विद्यार्थी ही लिंकसुद्धा एस सी प्रवर्गासाठी आहे, पण एस सी प्रवर्गातील काही गट त्यासाठी वेगळी वेगळ्याने आपल्याला फॉर्म भरायचा आहे, तर तो म्हणजे मातंग गट. ठीक आहे, मातंग आणि इतर संलग्नित जे आहेत कास्ट जे आहेत, तर त्यांना काय करायचं आहे, आर टीवर जाऊन फॉर्म भरायचा आहे. मातर आणि इतर इतर तत्सम जे आहे, मादगी आहेत हे ते नाही का, तर त्यांनी इथे फॉर्म भरायचा आहे. तर समजा ही ह्या सगळ्या लिंक आहे त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आपलं महत्त्वाचं जे होतं विद्यार्थी मित्रांनो ते होतं की आपल्याला आतापर्यंत आपण फॉर्म भरून घेतला होता, पण बरेच विद्यार्थी होते जे फॉर्म भरू शकले नाही, तर त्यांच्यासाठी डेट काय आहे, आता डेट वाढलेली आहे आणि डेट ते इथे मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, बघा किती डेट झालेली आहे, तर अठ्ठावीस आठ, म्हणजे अद्यापही अजून आपल्याकडे आठ दिवस आहे. ज्यांनी फॉर्म भरले नाही ते भरून घ्या. तर अशा पद्धतीने हे एक अपडेट होती आणि ते विद्यार्थ्यांपर्यंत जावी, त्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा याकरिता हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. बघा तुम्हाला माहीत आहे आपलं चॅनल जे आहे म्हणजे माझं चॅनल Vidyarthi Mitra या नावाने चॅनल आहे. हे चॅनल, या चॅनलवर मी वेगवेगळे शैक्षणिक उपयुक्त तुमचं आयुष्य बदलवणारे किमान माहितीचा जो अभाव आहे विद्यार्थ्यामध्ये ते दूर करण्यासाठी हे चॅनल किंवा याच्यावर मी व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओसाठी या सगळ्या चॅनलवर मी उपलब्ध आहे. व्हॉट्सअपचं ग्रुप आहे आपला, फेसबुक पेज आहे, टेलिग्राम चं चॅनल आहे, तर या सगळ्या याच्यावर मी उपलब्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जे आता फॉर्म भरण्यासाठी पात्र आहेत त्यांना. धन्यवाद विद्यार्थी.